जिजाऊ संघटना खर्डी विभाग प्रमुख अशोक वीर यांच्या प्रयत्नातून जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष निलेशजी भगवान सांबरे यांच्या माध्यमातून जिजाऊ आरोग्य क्लिनिक खर्डी येथे मोफत आरोग्य व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी दोनशे साठहून अधिक रुग्णांनी मोफत आरोग्य सेवेचा लाभ घेतला. यावेळी पन्नासहून अधिक रुग्णांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. येत्या काही दिवसात या शिबिराच्या माध्यमातून निघालेल्या पस्तीस रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी झडपोली येथे श्री भगवान महादेव सांबरे रुग्णालयात पुढील उपचारासाठी नेण्यात येणार आहे. त्यावेळी जिजाऊ संघटना खर्डी विभाग प्रमुख अशोक वीर, जिजाऊ समन्वयक कमलेश वेखंडे, जिजाऊ संघटना पदाधिकारी दीपक तुपांगे, समाधान सांडे, किशोर घरत, हर्षल पवार, अक्षय लखामरे, अक्षय सावंत, गजानन मस्कर, सोमनाथ मस्कर, महिला पदाधिकारी सुचिता भोळे, अनिता सेने, शांता पंडित उपस्थित होत्या. हे शिबिर यशस्वी होण्यासाठी श्री भगवान महादेव सांबरे रुग्णालय डॉक्टर दीपा सोनी व टीम तसेच जिजाऊ आरोग्य क्लिनिक खर्डीचे डॉक्टर प्रतीक्षा वलटे तसेच विभागातील जिजाऊ संघटना पदाधिकारी यांनी विशेष मेहनत घेतली. यापुढेही शहापूर तालुक्यातील अनेक विभाग तसेच खर्डी विभागात जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात येतील असे विभाग प्रमुख अशोक वीर यांनी या प्रसंगी मत व्यक्त केले.
नमस्कार, मी अशोक वालुवीर, खर्डी विभाग प्रमुख. या ठिकाणी माननीय निलेशजी भगवान सांबरे साहेब भिवंडी लोकसभा दोन हजार चोवीसला जेव्हा उभे राहिले होते, त्यांनी वचननामापूर्तीमध्ये शब्द दिला होता की खर्डी कसारा या विभागामध्ये क्लिनिक या ठिकाणी आपण उभे करू. मी खर्डी विभागातील एक सामान्य कार्यकर्ता म्हणून आपल्याला एक उदाहरण म्हणून सांगतो की माझ्या खर्डी विभागामध्ये जिजाऊ क्लिनिकचं या ठिकाणी ओपनिंग केली आणि गोरगरीब जनतेला या ठिकाणी मोफत या ठिकाणी उपचार या ठिकाणी दिला जातो. एक खर्डी कसाऱ्यामध्ये एक सांबरे साहेबांच्या माध्यमातून एक ॲम्ब्युलन्स उपलब्धता या ठिकाणी करून दिली. त्या नेतृत्वाखाली आरोग्य शिबिराचा आज या ठिकाणी नियोजन केलं आणि या शिबिरासाठी या परिसरातील शंभर दीडशे रुग्ण या आज आरोग्य क्लिनिक नेत्र शिबिरासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याच माध्यमातून त्यांचं या ठिकाणी आपण तपासणी करून त्यांना या ठिकाणी मोफत चष्म्यांचे उपलब्धता करून देणार आहोत. तसेच त्यांना ज्या रुग्णांना काही शस्त्रक्रिया करायच्या असतील, त्यांचा आजार असतील, त्यांचाही जिजाऊच्या माध्यमातून झडपली या ठिकाणी माननीय निलेशजी भगवान सांबरे साहेबांच्या मोफत ऑपरेशनाची तयारीसुद्धा या ठिकाणी करणार आहोत. अशा पद्धतीचं कार्य हे माननीय निलेशजी भगवान सांबरे साहेबांचं गेल्या पंधरा वर्षापासून चालू आहे. तर मी एक सामान्य कुटुंबातील या विभागाची आप्पांच्या माध्यमातून जी जबाबदारी दिली, त्या माध्यमातून आप्पांनी जे आमच्यावर विश्वास टाकून या खर्डी विभागासाठी या आरोग्य क्लिनिकाची उपलब्धता करून दिली, मी त्यांचं या ठिकाणी आप्पांचं आभार मानतो.
अ, नमस्कार. आज सांगायला खूप आनंद होतोय. मी खर्डी विभागाचा नागरिक, मी हर्षल पवार.
अ, खर्डी विभागामध्ये राहतोय. आज सांगायला असा आनंद होतोय की आज खर्डी विभागामध्ये आपले जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचे संस्थापक आदरणीय निलेशजी सांबरे साहेब यांच्या माध्यमातून आज आपल्याला खर्डी विभागामध्ये एक आरोग्य क्लिनिक मोफत आपल्याला मिळालेलं आहे. जे काम एखाद्या आमदाराने किंवा खासदाराने केलेलं नाही, ते काम एक सामाजिक कार्यकर्ते जिजाऊचे सर्वसर्वे सन्माननीय निलेशजी सांबरे साहेब यांच्या माध्यमातून आपल्याला आज खर्डी विभागामध्ये हा मोफत आरोग्य क्लिनिक आपल्याला उपलब्ध झालेला आहे. त्याच्यामागे आपण पाहतो आहोत की आपल्या विभागाचे अध्यक्ष सन्माननीय अशोकजी वीर साहेब यांचा खूप मोलाचा वाटा आहे. त्यांच्या माध्यमातून आपल्याला हे जे काही आरोग्य क्लिनिक आहे ते मोफत मिळालेलं आहे. तर सर्वांनी आपल्या विभागामध्ये याचा सर्व लोकांनी, नागरिकांनी, सर्वांनी याचा लाभ घ्यावा.